ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
यंदाच्या नवरात्रोत्सवात अंबरनाथमध्ये कोल्हापूरची महालक्ष्मी देवी भाविकांना दर्शन देण्यासाठी अवतरली आहे. कानसई परिसरातील संस्कृती कानसई प्रतिष्ठानकडून आयोजित नवरात्र उत्सवात यंदा कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिराचा देखावा साकारण्यात आलाय. संस्कृती कानसई प्रतिष्ठान आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून मागील 10 वर्षांपासून हा नवरात्रोत्सव साजरा केला जातोय, ज्यात महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांसह विविध देवींचं दर्शन देखाव्याच्या माध्यमातून घडवलं जात आहे. यंदा साकारलेली कोल्हापूरची महालक्ष्मी देवी पाहिल्यानंतर जणू काही कोल्हापूरच्याच मंदिरात आल्याचा भास भाविकांना होत असून या देवीचं दर्शन घेण्यासाठी सध्या अंबरनाथच नव्हे तर आसपासच्या शहरामधूनही भाविक मोठ्या संख्येने कानसई परिसरात येत आहेत. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.